हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gracious. Graciousच्या मराठीत अर्थ दयाळू, कृपाळू, विनम्र, उदार, आनंददायक, समृद्ध, शानदार, वैभवपूर्ण, सुखसुविधापूर्ण किंवा आरामशीर होत आहे. Graciousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was a very gracious lady. दुसरा वाक्य आहे, He conducted himself in a gracious manner. तिसरा वाक्य आहे, We can't afford gracious living. चौथा वाक्य आहे, I will be greatly honored by your gracious presence. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.